नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, कारण गतवर्षीचा 75% पीक विमा अखेर वाटप त्याची सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील पीक विमा कंपन्यांनी दुसऱ्या टप्प्यात 35,08,000 शेतकऱ्यांना 75% पीक विमा अग्रिम वितरणास मान्यता दिलेली आहे. यापूर्वीच शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वाटप झालं असून उर्वरित 75% विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट वितरण करण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केलेली आहे. खरीप 2023मध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे 100% पीक विमा मंजूर करण्यात आला होता. मात्र शेतकऱ्यांना फक्त 25% अग्रिमच मिळाला होता. उर्वरित 75% पीक विम्यापासून शेतकरी वंचित होते. मात्र आता 75% पीक विमा अखेर वाटप सुरू झाली आहे. मात्र मोजक्या जिल्ह्यात 75% पीक विमा लागू करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी जर बघितलं तर 75% अग्रिम वाटपासाठी पात्र ठरवण्यात आलेले जिल्हे, ज्याच्यामध्ये लातूर, परभणी, बुलढाणा, जळगाव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, अकोला, जालना, वर्धा, नागपूर, अमरावती आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील पात्रधारक शेतकऱ्यांना उद्यापासून 75% पीक विमा खात्यावर वर्ग केला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.